आणि आज यांच्या सुकन्याचं लग्न आहे. त्या लग्न विधीसाठी आम्ही खास आवर्जून गावावरून त्यांची आमची आपुलकी असल्यामुळे आम्हाला यावं लागलं आणि आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला भरपूर आनंद वाटला आणि आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी खास आवर्जून आलो आहे आणि त्यांची सुकन्यासाठी खूप खूप शुभेच्छा आमच्या परिवाराकडून. धन्यवाद. हाय काय बाय, बरं आहे ना?
चरंगते वेदिका क्षिपरावे द्रवते मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विनायकमहं चिन्तामणि सेवरं नेन्याद्रे गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं क्रोधरं ग्राहुर्या सदा मङ्गलं शुभलग्न गंगा
दादा नमस्कार. दादा
सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा
राम रमे शंभजे रामेण नियतानुशाचरचमो रामा यत स्मे नमा रामाना सीतपरायणं परतरं
दृष्टा दृष्टवधूवरान करिता दोघे करा वेमुभे वाजंत्री बहुगलबलान करिता कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न सावधान.
देवलग्नं सुतदेव देवता उदित उदित प्रेमे भेट दोन्ही जीवाची शुभमुहूर्ता लक्ष्मी नारायणं स्मरणं विधेयं शुभ लग्ना ग्रामदेवता स्मरणं विधेयं शुभलग्न सावधान. इष्टदेवता स्मरणं विधेयं शुभलग्न सावधान. पळी पाचाचे अंतरा शुभलग्न सावधान. शुभलग्न
सावधान. शुभ लग्न सावधान. वाजंत्रे सावचित्त शुभ लग्न
बाचा हा बा बाचा भेटलाय. ए टिकले बिकले लावले काय? दिल लावू लागला वाटतं तुला. ए दिल लागला कोणावर? <laughs> दिल लावून फिरू नको, नाही तर पडते तुला पोरी.
सर्वाणि विनश्यन्ते प्रदक्षिणां पदे पदे. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरे नारायणे नमोस्तुते. हा.
स्वाहा इदम् इंद्राय नमः. ओम अग्नये स्वाहा इदम् अग्नये तन्वान अवधनं रुघं वशं वा अस्या संपरिधयत्रिः सप्तसमिधः कृताः. घे बाळा, तू टाक, तू हाताला हात लाव असं. मनसा ध्यात्वा स्वाहा टाका. इदं नमः ओम इंद्राय स्वाहा स्वाहा. गं गणपतये नमः स्वाहा टाका. ओम गं गणपतये नमः स्वाहा. ओम मनसा ध्यात्वा स्वाहा. सदा हे पान ठेवा त्याच्यावर. प्रतिगृह्णामि. अजून काही आहे का?
बाबू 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 2 मिनिटं, बाबू ए बाबू 2 मिनिटं, 2 मिनिटं.
सर्वांनी स्टेजच्या बाहेर चला बरं. स्टेजच्या बाहेर चला, म्हणजे तुम्ही जाईल, तुम्ही थांबायचे.
कामावरती फेमस आहे हा. माझी मुलगी आहे, हा माझा भाऊ आहे, इकडे शिकवान आणि इकडे आहे वहिनी आमची. तिचा यूट्यूब चॅनल आहे आणि यूट्यूबवर नक्कीच बघा. वहिनी, नाव काय चॅनलचं? मुंबईची संजना चॅनल आहे आणि कमेंट नक्कीच करा, सबस्क्रायबर पण करा. आपल्या गावची आहे आणि ही मुलगी इंस्टाग्रामवर फेमस आहे. इकडे आमचा मित्र आहे, माझा गावचा, तुझा बडवे दादा. तर लग्नासाठी आलो आम्ही इकडे, खूप छान वाटतं. तर मित्रांनो, ही माझी माया आहे आणि आमच्या मुलगीची आई इकडे आहे आणि लग्नासाठी आम्हाला सगळ्यांना आमंत्रण केल्याबद्दल त्यांचे खूप खूप शुभेच्छा. आणि इकडे आमच्या मुलीची मोठी आई आहे इकडे. हे बघा, हा सगळा परिवार आहे इकडे आणि ही आमच्याकडे वहिनी आहे बघा इकडे. तर अशा पद्धतीने खूप छान आणि अप्रतिम असा या ठिकाणी लग्न सोहळा पार पडलेला आहे आणि गावातील सगळे वरिष्ठ, आणखीन शेजारी पाजारी, गावकीतली सगळी या पाहुणे मंडळी या ठिकाणी आनंदमय वातावरणामध्ये आशीर्वाद देऊन छानपैकी जेवणाची सुद्धा व्यवस्था, अप्रतिम अशी व्यवस्था केली होती आणि सगळ्यांना आनंद वाटला, खुश झाली लोक. त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून शिकवण भावकीच्या वतीने मी आभार मानेन की खरोखरच आम्हाला तुम्ही चांगला सपोर्ट केला, सहकार्य केल्याबद्दल. तर मित्रांनो नमस्कार, ही आमची वहिनी आहे, आमच्या गावातली आहे आणि मुंबईची संजना हे यूट्यूब चॅनल आहे आणि आमच्या वहिनीला खूप खूप सपोर्ट करा. तू आहेस बरी आहेस ना?
दाखवशील ना? हो, बरा आहे.
हा हा, बघा माझी बहीण आहे, इकडे भेटले. गावातली लोक भेटले ना खूप भरून येतो, जेवायची गरजच लागत नाही, कारण शब्दानेच पोटं भरतात आपली.
हो. नाही माणसा हो, पोटा
आणि खरोखर अभिमान वाटते की आपण कुणाला हाक मारतो, बाया बाबा काका मामा, किती बरं वाटतंय आणि समाधान वाटतंय.
हो.
खूप दिवसांनी भेटल्यानंतर अक्षरशः भरून येतात मन की गावची लोक आपल्याला भेटल्यानंतर बरं वाटतंय. तर मित्रांनो अशीच आपल्या कोकणातली लोक आपल्याला सगळ्यांना सपोर्ट करतात. शेजारी आज लग्न असल्यामुळे सगळा परिवार मिळाला इकडे. तर अरे बघ माझी मावशी पण आले. मावशी हे बघा आमची मावशी आले बघा, आहे ना.
नाही गेलेलं कुठं?
म्हणजे लग्न करायला आवर्जून नक्कीच यायचा. मित्रांनो माझा मित्र आहे हा इकडे संदीप कर्नाटक, आणि हे आमचे भावाजी आहेत आणि हे पण आमचे काका आहेत आणि हा माझा पुतण्या आहे, नाही काय दादांचा मुलगा, मोठ्या दादांचा. तर आम्ही इकडे लग्नाच्या निमित्ताने इकडे सगळा परिवार भेटतोय, खूप बरं वाटतंय. आणि महत्वाचं म्हणजे आम्हाला जुन्या आठवणी आज जाग्या झाल्या आहेत आमच्या, कारण भावाजी आमचे भावाजी आहेतच आणि माझे जिवलग मित्र पण आहेत, शाळेचे वर्ग मित्र. तर आम्हाला खूप बरं वाटलंय आणि असंच सगळ्यांना एकत्र राहून खूप आनंद वाटतंय आणि असंच आमच्या आयुष्यात आनंदी आनंद जावो अशीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करणार आणि सगळ्यांनी सुखाचं जीवन जगायचं अशी मी देवाचरणी प्रार्थना करेन. धन्यवाद. चला बाय बाय. माझी बहीण आणि मैत्रीण वासंती पनडीची आहे, माझ्या वर्गात होती, वर्ग मैत्रिणी. या लग्नाच्या निमित्ताने इकडे सर्व आलेत आता आणि अशा प्रकारे गावची माणसं एकत्र भेटल्यानंतर बरं वाटतंय. हे बघा प्रत्येकाच्या आपापल्या गोष्टी, गप्पा गोष्टी घरातल्या आणि गावच्या गोष्टी आपल्याला करता येतात आणि मन मोकळ्याने बोलायला बरं वाटतं इकडे. अशा पद्धतीने आपली बघा ही माझी बहीण आणि मैत्रीण, वर्ग मैत्रीण आहे हा. आणि खूप बरं वाटलं भेटल्यानंतर. दर वर्षाने आम्ही कधी 2-2 3-3 वर्षांनी भेटतो, पण आम्हाला खूप बरं वाटतं. गावच्या छोट्या मोठ्या गोष्टी आम्हाला करता येतात. आणि हा इकडे आमचा बाचा आहे बघा, हा बाचा आहे माझा. <laughs> गावी आणि योगायोगाने असे सगळे मित्र परिवार मिळतात, खूप बरं वाटले. काय बाबा, बरं आहे ना? आणि हे बघा इकडे चटुला चिमुकला कसा आहे, बरं आहे ना? तर मित्रांनो, आता मी घरीच चाललो आहे आणि असे आपले जवळचे नातेवाईक मिळाल्यानंतर खूप बरं वाटतं आणि आनंद वाटतं की असे कुठे मुंबईच्या ठिकाणी भेटणं म्हणजे खूप भाग्य लागतं अशा गोष्टीला. आणि कोकणातली किंवा गावातले आपले शेजारी पाजारी माणसं भेटल्यानंतर खूप बरं वाटते. तर चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये आणि शुभ कार्यामध्ये. असंच तुम्ही सुद्धा शुभ कार्याला आमंत्रित करा, आम्ही नक्कीच येऊ. आणि अशा पद्धतीने आजचा कार्यक्रम संपलेला आहे. तर सर्वांनी सबस्क्रायबर करायला विसरू नका आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. चला तर bye bye, tata, take care. आपली काळजी घ्या आणि शेजाऱ्यांची मात्र नक्कीच काळजी घ्या. शेजाऱ्यांची काळजी घेतल्याने शेजारी आपली काळजी घेतात, म्हणून आपण प्रथम शेजाऱ्यांची काळजी घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण संसारात सुखमय वातावरणात नांदा राहायचं आहे. चला तर bye bye, tata, take care. आपली काळजी घ्या.